6 नगरसेवकांना निलंबित करताच निलेश राणे आक्रमक, भाजपच्या निर्णयाला केराची टोपली, म्हणाले सिंधुदुर्गात राणेसाहेब निर्णय घेतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ नगरपंचायतमध्ये भाजपच्या कमळ चिन्हावर निवडून आलेल्या 8 पैकी 6 नगरसेवकांना जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी निलंबित केले आहे. तसंच जिल्हाधिकारी यांच्या लेखी पत्राद्वारे याकडे लक्ष वेधत आहे. विशेष म्हणजे कुडाळ नगरपंचायतमध्ये भाजपच्या कमळ चिन्हावर 8 नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्यापैकी 6 नगरसेवकांची शिवसेनेच्या कार्यक्रमात उठबस अधिक तर भाजपच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचं कारण देत निलंबनाची कारवाई पक्षातर्फे करण्यात आली. यामुळे सिंधुदुर्गात महायुतीत ठिणगी पडण्याची शक्यता आहे. या दरम्यान आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी एक्सवर पोस्ट करत भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी घेतलेल्या निर्णयाला केराची टोपली दिली आहे. भाजपच्या कमळ चिन्हावर निवडून आलेल्या 6 नगरसेवकांना भाजपमधून निलंबित करण्यात आलेलं आहे. यावरून आता आमदार निलेश राणे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी माझ्या मतदारसंघात म्हणजे कुडाळ नगरपंचायतमधल्या 6 नगरसेवकांचे निलंबन केलेलं आहे. आम्हाला ज्या दिवशी खासदार नारायण राणे सांगतील त्या दिवशी हे निलंबन मान्य करू असं निलेश राणे यांनी म्हटलंय. तसंच सिंधुदुर्गात भाजपाचे निर्णय हे खासदार नारायण राणे घेत असतात, म्हणून या पत्राला आम्ही किंमत देत नाही अशी प्रतिक्रिया निलेश राणे यांनी पोस्टद्वारे दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Kudal.